नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. गंगा विशुद्धम नितपाद स्पर्शम सरोवेष्टितम चुंबितम पुण्यस्थानम सराले स्थितम. देव नांदला. महाराज म्हणाले देव संतांच्या घरी नांद. पंढरपूरला किती लोक जातात? जातात हो, इकडून तेरा बायांनी हातवर केला बा, तेरा चौदा बाया आणि दहा बारा माणसं आहेत. बरं राहू द्या, असू द्या. पंढरपूरला जाणारी एवढी माणसं आहेत बरं का. पंढरपूरला एक इतकी माणसं जातात. मला सांगा पंढरपूरला गेल्याने काय मिळतं? हा, आनंद मिळतो. पंढरपूरचा देव पाहिला की आनंद मिळतो. पंढरपूरचा देवच नाही, चंद्रभागाबाई पाहिली तरी आनंद मिळतो. आणि पांडुरंगाचा कळस पाहिला तर मोक्ष मिळतो. तुका म्हणे मोक्ष देखील हा कळस पाहिला की मोक्ष मिळतो. पंढरीला गेलं पाहिजे त्याच्यासाठी. आणि पंढरपूरला जाण्यासाठी पंधरा दिवसांचा वेळ लागतो. तीनशे पासष्ट दिवस आपल्या प्रपंचासाठी आहेत. वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस आहे. आता या तीनशे पासष्ट दिवसात किती लोक प्रपंच तीनशे किती दिवस किती प्रपंच करतात आणि किती दिवस लोक परमार्थ करतात, मला सांगा बरं. तुम्ही किती दिवस परमार्थ करतात, किती दिवस प्रपंच करतात? महाराज तीनशे पासष्ट ते तीनशे पासष्ट दिवस आम्ही प्रपंच करतो, परमार्थ करायला वेळ नाही. त्याच्यातले फक्त पंधरा दिवस काढा आणि चला गंगागिरी बाबांबरोबर पंढरपूरला. पंढरपूरला चला, पंढरीचा देव सुख देण्यासाठी उभा आहे. उभा भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा, भाविकासाठी. विठू चैतन्याचा. याचा बॉक्सचा आवाज बंद केला का? साऊंडचा आवाज बंद आहे का? द्या ना थोडा जरा भोंग्याचा थोडा कमी करा, पुढच्यांचं द्या. विठू चैतन्याचा गाभा, विठू चैतन्याचा गाभा, गाभा भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा, भाविकासाठी.
तो भाविकासाठी उभा आहे आणि सुख देण्यासाठी उभा आहे, फक्त त्याच्यापर्यंत गेलं पाहिजे. पण तो जात असताना मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आयुष्य वर्षभर प्रपंच करा, थाटून करा, पंधरा दिवस पंढरीची वारी करा, वर्षभराच्या पुण्याचं बरोबरी करते पंढरपूरची वारी. फक्त वारी वारी सारखी झाली पाहिजे. कळतं का तुम्हाला मी बोललेलं? वारी वारी सारखी झाली पाहिजे. म्हणजे कशी? वारीचा नियम आहे रोहित दादा, काय? गात जागा, हा वारीचा नियम आहे बरं का वारकरी. गात जागा, गात जागा, गात जागा, प्रेम मागा श्री विठ्ठला, प्रेम मागा श्री विठ्ठला, विठ्ठला गात जागा. हा वारीचा नियम आहे. पण आता तो नियम बदलला. आता नियम काय झाला जाधव साहेब, तुम्ही नियोजन करता, तुम्हाला माहिती आहे, गंगेगिरी बाबांच्या दिंडीमध्ये खूप धावपळ करतात, खूप नियोजन असतं सगळं. दोन हजार लोकसंख्या असते दिंडीमध्ये. म्हणून दिंडीचा नियम आता बदलला. आता एकविसाव्या शतकातली दिंडी म्हणजे खात जागा. काही पट्टे निवळ पंक्ती पाठण आहेत. निवळ पंक्ती पाठण म्हणजे नुसते खायासाठी दिंडी देत. तुम्ही अजिबात त्यांना आज पेच नाही. ज्ञानोबरायांच्या बरोबर जर तुम्ही कधी समजा ज्ञानोबरायांना वाटी लावण्यासाठी गेलेत पंढरपूरला, आळंदीला, तर आळंदीतून पंढरपूरला निघलेली दिंडी ज्ञानोबरायांबरोबर खूप गर्दी राहते. एवढी गर्दी असते की माणसाला चालावं लागत नाही, आपोआप माणसं चालतात, एवढी गर्दी. पण ती गर्दी ज्ञानोबरायांच्या बरोबरची पुण्यातून बाहेर सासवडपर्यंत, सासवडच्या पुढे निम बरेचसे लोक दहा टक्के पंधरा टक्के लोक घरी निघून येतात. म्हणजे घरी निघून येतात म्हणजे काय मोकळ्या हातात नाही येत, ते गोण्याच्या गोण्या टाचून घेऊन येतात. काय याच्या बिस्किट पुढे. आणि ते पुण्यामध्ये वाटणारे खूप असतात, तिथं सगळे बिस्किट पुढे टाची तिथं मागं निघून येतात. फक्त बिस्किट पुढे गोळा करण्यासाठी दिंडीत अशी दिंडी करून चालणार नाही. आणि मला एक कळत नाही, लोकांना खाण्याचं तरी काय लय नाद लागला काय माहिती, लय खाते तो खातात का माझ्या घरचं नाही खाती, पण मग परमार्थ करायचा, प्रपंच करायचा म्हणल्यानंतर प्रत्येक गोष्टीला नियम असतो. खाण्याचा अजिबात म्हणजे तुम्हाला सांगतो, आता हे तरी सात ते नऊचं कीर्तन आहे म्हणून तुम्ही इतके फ्रेश बसलेले. नऊ ते अकराचं जर कीर्तन असलं, नऊ ते अकरा, तर नऊ ते अकराच्या कीर्तनात तर आपल्याला असं वाटतं आपला तेरावा आहे का काय काय म्हणून, इतके बेकार काम आहे. नऊ माणसं आणि अकरा बाया, याच्यापेक्षा पुढे माणसं राहते नाही. आता तर हे वातावरण खूप सुंदर आहे नाही तर. आणि तुम्हाला सांगतो, मागच्या एकादशीला मी कीर्तन केलं, माझ्या समोर एक जण बसला होता, नऊ ते अकरा कीर्तन रोहित दादा, साबुदाण्याची खिचडीची पंगत झाली सचिन महाराज, ती एक जण समोर बसला होता, विनोद झाला काहीतरी, तर त्याला ठसका केला, त्याच्या नाकातून साबुदाणा उडाला.
नाकातून. मला कळत नाही, नाही खाण्याची काही पद्धत राहते की नाही. मला काय पंगत कुठं पळून चालली का साबुदाणा कुठं चालला निघून, काय नाही. पण नुसतं आपलं मिळालं म्हणून नुसतं खात राहायचं, नुसतं पोटात घालीत राहायचं. नाही नाही, थोडा आसपेस असला पाहिजे. परमार्थ करा, प्रपंच करा, दोघांना नियम आहे. महाराजांनी सांगितलं म्हणून बोलतो, युक्त आहार विहार महाराजांचा नियम आहे. नेम इंद्रियासी सार, नाही का, नसावी बासर निद्रा बहु भाषण, युक्त आहार विहार. महाराजांनी सांगितलं की शरीराला नियम घाला, मग तुमचा प्रपंचही गोड होईल, तुमचा परमार्थ सुद्धा सुंदर झाल्या वाचून राहणार नाही. इतका सुख, इतका सुंदर की तो देवाला आवडेल. विठाला विठाला.